नमस्कार मित्रो, आज आपण एक खास व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ मतदाराला आव्हान त्या ठिकाणी असणार आहे. मतदारांसाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत. लोकशाहीमध्ये कोणतीही निवडणूक ही महत्त्वाची असते आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण काय केलं पाहिजे आणि काय करू नये यासाठी त्या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा आपण इथं करणार आहोत. मित्र, आपण पाहतो की ज्यावेळेस या निवडणुका येतात त्यावेळेस अनेक गोष्टींची चर्चा त्या ठिकाणी होत असते, परंतु भारताला जी लोकशाही मिळालेली आहे किंवा भारताला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते काही सहजासहजी मिळालेलं नाही, याचीही आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर आपण मतदान कशा पद्धतीने केलं पाहिजे, कोणाला केलं पाहिजे, मतदान करत असताना काय केलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. तर भारताला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे किंवा भारताला या ठिकाणी जे लोकशाही मिळालेली आहे ती बलिदानातून, त्यागातून मिळालेली लोकशाही आहे. यासाठी खूप मोठा संघर्ष भारतीयांनी केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता का काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी काही जे महामानव आहेत त्यांचे फोटो इथं दिलेले आहेत आणि यांनी भारतीय लोकशाहीमध्ये किंवा भारताला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये खूप मोठा त्याग केलेला आहे, बलिदानसुद्धा दिलेला आहे. असे हजारो लाखो त्या ठिकाणी जे बलिदान दिलेले लोक आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. हे आपण पाहू शकतो की महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्यांनी भारतीय राज्यघटना लिहिली आणि त्या घटनेमधील लोकशाही कशा पद्धतीने चालली पाहिजे या सगळ्यांची इत्यंभूत माहिती किंवा इत्यंभूत कायदा आपल्याला पाहायला मिळतो. सरदार वल्लभभाई पटेल असतील, त्या ठिकाणी सुभाषचंद्र बोस असतील, त्यानंतर भगतसिंग असतील, त्याचबरोबर राजगुरू सुखदेव, या ठिकाणी चंद्रशेखर आझाद, राणी लक्ष्मीबाई आहेत, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, त्यानंतर या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आहेत, त्यानंतर अब्दुल गफार खान आहेत ज्यांना सरहद्द गांधी असे या ठिकाणी म्हणत असत. त्यानंतर आपल्याकडे लालबहादूर शास्त्री आहेत. यांच्याच बरोबर अनेक असे त्या ठिकाणी महामानव आहेत, नेते आहेत ज्यांनी भारतीय लोकशाहीसाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. हजारो लाखो लोक या ठिकाणी शहीद झालेले आहेत. ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्र हो, तेव्हाच आपल्याला या लोकशाहीची किंमत कळेल आणि त्यामुळंच लोकशाहीमध्ये मतदान हे अत्यंत महत्त्वाचं असतं याची जाणीव आपल्याला असली पाहिजे, कारण ही लोकशाही आपल्याला बलिदानातून, त्यागातून मिळालेली आहे. मित्रो, आपण लोकशाहीला सामोरं जात असताना आज आपण पाहतो की या लोकशाहीची अवस्था त्या ठिकाणी काय झालेली आहे. तुम्हाला अनेक गोष्टी पाहायला मिळतात आणि याच्यामुळं आपल्या मनामध्ये निराशा देखील त्या ठिकाणी येते. याची जी थोडक्यात जो आढावा आहे तो आपण या ठिकाणी पाहूया की आज काय सुरू आहे आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी लोकशाहीची हत्या करण्याचं काम देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. परंतु हे थांबवण्याची ताकद ही सामान्य मतदारांमध्ये असते, हे आपण थांबवू शकतो. आज आपण पाहतो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जो भ्रष्टाचार आहे तो या ठिकाणी वाढलेला आहे आणि याच्यामुळं आपण सगळेजण त्रस्त आहोत. आणि आपण पाहतो की हे जे पुढारी लोक आहेत हे मुजोर झालेले आहेत, भयंकर भ्रष्ट त्या ठिकाणी झालेले आहेत. राजकारणामध्ये अप्रामाणिकपणा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि डायरेक्ट शपथ घेऊन देखील हे जे नेते आहेत किंवा हे जे मंत्री आहेत किंवा हे आमदार आहेत किंवा खासदार आहेत हे जनतेविरुद्ध वागतात आणि तसं वागत असताना त्यांना कुठलाही संकोच त्या ठिकाणी वाटत नाही आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, याची जाणीव कुठेतरी आपल्याला झाली पाहिजे. त्यासाठी या ठिकाणी आपण हे मतदारांना आवाहन करणार आहोत. बघा, हे आपण पाहतो हे सर्रास त्या ठिकाणी होत असतंय. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अजून अशी आहे की ज्यावेळेस एखादा नेता किंवा एखादा पुढारी निवडणुकीला उभं राहतो त्यावेळेस त्याची असलेली संपत्ती आणि तो निवडून आल्यानंतर काही महिन्यामध्ये काही वर्षामध्ये त्याची वाढलेली संपत्ती ही प्रचंड प्रमाणात असते. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याच्यावरतीही आपण प्रश्न विचारला पाहिजे की त्यावेळेस संपत्ती एवढी होती आणि आता इतकी कशी वाढलेली आहे. तर हे त्या ठिकाणी या संपत्तीचा त्यांना म्हणजे प्रदर्शन करायलाही काही वाटत नाही, याचा माज देखील काही पुढाऱ्यांना आलेला असतो. सामान्यांना त्या ठिकाणी ते मोजत नाहीत, सामान्याला कुठलीही त्या ठिकाणी किंमत देत नाहीत. म्हणून ही जी गोष्ट आहे ही फार लोकशाहीसाठी घातक असलेली गोष्ट आहे. त्यानंतर आज आपण पाहतो देशातच नव्हे तर महाराष्ट्रात देखील अशा पद्धतीने एकमेकांना संपवण्याचं कट कारस्थान त्या ठिकाणी चालू आहे. राजकारणामध्ये एखाद्याला उद्ध्वस्त करणं, त्याच्यावरती त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची जी इमेज आहे किंवा त्याची जी प्रतिमा आहे तिचं स्खलन करणं, खालच्या पातळीवरती जाणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात आणि हे खूप मोठ्या प्रमाणात कट कारस्थान होत असताना आपल्याला दिसते. मग हे कट कारस्थान या ठिकाणी गल्लीपासून सुरू होऊन ते दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी तशा पद्धतीनं झालेलं आपल्याला पाहते आणि हा एक मोठा धोका लोकशाहीसाठी असतो आणि तो त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि या सगळ्या पुढाऱ्यांची जी निष्ठा आहे ती फार लयास गेलेली आपल्याला पाहायला मिळते. ती महाराष्ट्रातच नव्हे तर देशपातळीवर देखील ही निष्ठा अतिशय कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते किंवा ही नेते कुठल्याही पक्षाशी बांधील नाहीत, कुठल्याही त्या ठिकाणी व्यवस्थेशी बांधील नाहीत, जनतेशी बांधील नाहीत, जनतेशी एकनिष्ठ नाहीत, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जे अजून भर पडलेली आहे ती फोडाफोडीच्या राजकारणाची. या अगोदर इतक्या मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचं राजकारण आपण पाहिलेलं नाही. पहिल्यांदाच आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये काय होत आहे किंवा देशामध्ये काय होत आहे, तर याचे आपण साक्षीदार आहोत आणि याला थोपवण्यासाठी सामान्य मतदाराला जागं होणं फार गरजेचं आहे. आपण पाहिलेलं आहे की ह्या लोकांना ज्यावेळेस अशा पद्धतीचं राजकारण करतात त्यावेळेस त्यांना जनतेशी काहीही देणं घेणं नसतं. जनतेच्या कुठल्याही प्रश्नावरती ही माणसं त्या ठिकाणी आपल्याला भांडताना दिसत नाहीत, परंतु याच्यासाठी भांडताना आपल्याला मात्र दिसतात. हे आपण आवर्जून या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. सामान्य जनतेचे काय प्रश्न आहेत याच्याशी या पुढाऱ्यांना आता काहीही घेणं देणं राहिलेलं नाही. अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी बेरोजगारांचे प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर आपण असं पाहतो की नोकरदारांचे देखील मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, पेन्शनचा मुद्दा आहे, त्यानंतर अनेक असे प्रश्न या ठिकाणी समाजामध्ये आहेत, परंतु या प्रश्नाकडे कुठल्याही प्रमाणामध्ये ही नेते हे पुढारी पाहायला तयार नाहीत. त्यांना आपण थोपवणं गरजेचं आहे. त्यानंतर शिक्षणाचा जो आहे तो बोजवारा उडालेला आहे. आपण पाहतो की ग्रामीण भागात आपण गेल्यानंतर ज्या शाळा आहेत तिथं बेसिक सुविधा किंवा ज्या बेसिक फॅसिलिटीजची आवश्यकता असते त्या आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर शहरात आल्यानंतर तुम्हाला दोन मोठे वर्ग दिसतात, इंग्रजी शाळा दिसतात, त्याचबरोबर तुम्हाला काही ज्या सरकारी शाळा आहेत किंवा मराठी मीडियमच्या शाळा आहेत ह्या दिसतात. मराठी मीडियमच्या शाळेमध्ये शिकणारे गोरगरिबांची मुलं असतात आणि गल्लेलठ्ठ पगार असलेली किंवा त्यांना तेवढीच फीस देऊन आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत टाकणारा दुसरा एक मोठा वर्ग या ठिकाणी पाहायला मिळतो. मग एकाच देशामध्ये, एकाच ठिकाणी, एकाच गावामध्ये अशा दोन प्रकारच्या शाळा कशा काय चालू शकतात? मग श्रीमंतांची व्यवस्था वेगळी केलेली आहे, गरिबांची व्यवस्था वेगळी केलेली आहे. म्हणजे पुन्हा जी दरी आहे श्रीमंत गरीब ही मोठीच होत चाललेली आहे, ती काही कमी होत नाही. याचा डायरेक्ट परिणाम म्हणजे ही जी धोरणं त्या ठिकाणी आखलेली असतात या सरकारनं, शासनानं, या पुढाऱ्यांनी, त्याचा तो परिणाम असतो. आणि म्हणून ही धोरणं आखत असताना त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं. म्हणून शिक्षण जे आहे त्याचा आपण आज बोजवारा झालेला पाहतो. त्यानंतर आता एक मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांधतेकडे अनेक समाजांची वाटचाल सुरू झालेली आहे की धर्म हा इतर सगळ्या गोष्टींपेक्षा कसा वरचढ आहे तो या ठिकाणी दाखवण्याचं काम सुरू आहे आणि धार्मिक तेढ त्या ठिकाणी देशामध्ये निर्माण होत आहे. एखाद्या समूहाला कमी लेखणं, एखाद्याला त्या ठिकाणी आपण सुपिरियर आहोत अशी भावना निर्माण करणं, त्याच्यातून खूप मोठे प्रश्न आज आपल्याला आपण पाहतो की या धर्मांधतेमुळे निर्माण झालेले आहेत की भारत असा कधीही नव्हता किंवा भारताचं या ठिकाणी जे मूळ स्वभाव आहे तो असा धर्मांध स्वभाव नाही आहे किंवा महाराष्ट्राचा देखील तशा पद्धतीनं तो स्वभाव नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या देशामध्ये आपण या ठिकाणी राहतो, परंतु ह्या गोष्टी आपल्याला आता वाढत असताना दिसतात. याला कुठंतरी आपण थोपवलं पाहिजे, याचा विचार सामान्य जनतेनं केला पाहिजे आणि त्याच्यामुळं लोकशाहीमध्ये मतदान हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला याच्यावरून लक्षात येते. त्याचबरोबर आपण असं पाहतो की इतके मोठे प्रश्न आहेत, आपल्या आजूबाजूला सगळी परिस्थिती जळत आहे, परंतु हे जे पुढारी आहेत हे आत्ममग्न आहेत, ते त्यांच्यामध्येच मग्न आहेत आणि ते असं सांगतात की सगळीकडं त्या ठिकाणी चांगल्या गोष्टी सुरू आहेत, मग सगळीकडं त्या ठिकाणी सुरळीतपणे ह्या सगळ्या लोकांचं जीवन जगणं सुरू आहे. ही आत्ममग्नता आहे की ते आपल्या पलीकडे जातच नाही, स्वार्थासाठी काहीही करायला त्या ठिकाणी ते तयार आहेत. त्यांना कोण्या पक्षाशी घेणं देणं नाही, त्यांना कोण्या जनतेशी घेणं देणं नाही, त्यांना कोण्या समूहाशी घेणं देणं नाही किंवा कोणत्या समाजाशी घेणं देणं नाही, देशाशी देखील काहीही घेणं देणं नाही. ते आत्ममग्न आहेत की स्वतःचा स्वार्थ त्या ठिकाणी साधला खूप जण. अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकशाहीवरती आज आपण हे संकट आलेलं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर मोठं संकट एक तुम्हाला पुढे जाऊन पाहायला मिळतं की ते म्हणजे तुम्ही जर अशा गोष्टी बोलायला लागले तर त्या ठिकाणी तुमच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात टीका होती, नाही तुम्हाला या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याची धमकीसुद्धा त्या ठिकाणी मिळते आणि अनेक लोक जेलमध्ये जातसुद्धा आहेत. तुम्ही कोणत्याही राजकीय जे प्रस्थापित आहेत त्यांच्या विरुद्ध बोलू शकत नाहीत, कुठल्याही राजकीय नेत्याविरुद्ध तुम्ही बोलू शकत नाहीत, तुमच्यावरती कारवाई होण्याची भीती त्या ठिकाणी असते. सत्ताधाऱ्यांविरुद्ध बोलू शकत नाहीत, शासनाविरुद्ध बोलू शकत नाही. याच्यापूर्वी असं त्या ठिकाणी होत नसे. लोक टीका करायचे की ही ही धोरणं त्या ठिकाणी अशा अशा पद्धतीची ती बदलली पाहिजे अशी मागणी देखील करायची, परंतु अशा पद्धतीनं कधीही या देशामध्ये राजकारण झालेलं नाही. हे थोपवण्याची ताकद ही लोकशाहीमध्ये आहे, ही तुम्हा आम्हामध्ये आहे, तुमच्या आमच्या मतदानामध्ये आहे, याचा आपण विचार केला होता.
केला पाहिजे. आणि याच्यामध्ये अजून एक आपल्याला लक्षात येतं की आपलं जे स्वातंत्र्य आहे, जे बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याच्यावरती कुठंतरी गदा आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या सगळी जी परिस्थिती आहे ही बदलण्याची ताकद केवळ आणि केवळ तुमच्या आमच्यामध्ये म्हणजे सामान्य जनतेमध्ये आहे आणि त्यांनी ती दाखवून दिली पाहिजे. ते कशा पद्धतीने दाखवू शकतात तर ते लोकशाहीच्या माध्यमातून. आणि लोकशाहीमध्ये या ठिकाणी मतदान फार महत्त्वाचं असतं आणि आता आपण मतदानाला त्या ठिकाणी सामोरे जात आहोत. मतदान का महत्त्वाचं आहे त्याचं तुम्हाला काही कारणे थोडक्यामध्ये या ठिकाणी सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस घटना लिहिली किंवा घटनेमध्ये ज्यावेळेस ही तरतूद केली की प्रत्येक व्यक्तीला एका मताचा त्या ठिकाणी अधिकार राहील, एका मताचं व्हॅल्यू किंवा मूल्य त्या ठिकाणी राहील, एक व्यक्ती एक मत एक मूल्य अशा प्रकारचं तत्व त्या ठिकाणी या भारतीय राज्यघटनेमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळंच त्या ठिकाणी आपली जी लोकशाही आहे तिला सुदृढ होण्यास वाव मिळतो किंवा ती त्या ठिकाणी सशक्त होण्यास वाव मिळतो. म्हणून प्रत्येकाच्या मताला त्या ठिकाणी एक मूल्य आहे, त्याला एक किंमत आहे. आणि या सगळ्या लोकांना किंवा या सगळ्या पुढाऱ्यांना अशी परिस्थिती ताळ्यावर आणण्याचं काम केवळ आणि केवळ या लोकशाहीच्या माध्यमातून किंवा आपण त्याला काय म्हणू, ही जी प्रक्रिया आहे मतदानाची याच्या माध्यमातून होत असतं. म्हणून हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. ही एक प्रकारची ताकद त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळं याच्या पुढचं पाऊल जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणजे आपण सर्वांनी त्या ठिकाणी आवर्जून मतदान केलं पाहिजे. त्याच्याशिवाय त्या ठिकाणी ही लोकशाही सुदृढ होणार नाही. 100% मतदान आपण केलं पाहिजे. आपण असं पाहतो की त्या दिवशी अनेक लोक असं म्हणतात की मतदान करून काय करायचं, आपल्या एका मतानं काय फरक पडणार आहे, हे अत्यंत चुकीचं आहे किंवा ही निराशावादी त्या ठिकाणी भूमिका आहे. आपण या ठिकाणी आशावादी भूमिका ठेवली पाहिजे आणि सर्वांनी मतदान केलं पाहिजे आवर्जून. त्यामुळेच आपण असं पाहतो की मतदान आयोगानं ठरवलेलं आहे की कोणीही मतदानापासून वंचित राहू नये, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी एक नवीन ज्याला आपण काय म्हणू व्यवस्था करण्याचं काम केलेलं आहे. 85 वर्ष वयोगट असणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा त्याच्यापेक्षा जास्त वय असणाऱ्यांसाठी घरी जाऊन त्यांचं मत घेण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यावर्षी त्या ठिकाणी मतदान आयोगानं करण्यात आलेली आहे. हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे किंवा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. ज्यांना बूथवरती येता येत नाही किंवा ज्यांना त्या ठिकाणी मतदान केंद्रापर्यंत पोहोचता येत नाही अशा लोकांसाठी फिरते बूथ तयार करण्यात आलेले आहेत आणि या बूथच्या माध्यमातून त्या लोकांच्या घरी जाऊन गुप्त पद्धतीनं त्यांचं मतदान घेण्यात येणार आहे. त्यांना सुद्धा जो मतदानाचा हक्क आहे तो त्या ठिकाणी बजावण्यासाठी सांगण्यात येणार आहे. अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे, याचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि हा जो मतदान आयोग आहे त्यांना त्या ठिकाणी आपण आभार त्यांचे मानले पाहिजे, कारण मतदानापासून कोणीही वंचित राहू नये अशा प्रकारची भावना ही त्या ठिकाणी आयोगाची आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी ते मतदान करणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आपण पाहतो की लोकसभेसाठी फार कमी प्रमाणात मतदान होत असताना आपल्याला दिसतंय.
60% 70%च्या वर टक्केवारी त्या ठिकाणी जात नाही. आणि मग याच्यामध्ये सुद्धा काही लोक जे आहेत ते फार टाळाटाळ करतात की आपल्या एका मतानं काय फरक पडणार आहे, परंतु असं आपल्याला करायचं नाही. 100% आपल्याला मतदान करायचं आहे. का करायचं आहे त्याचं कारण असं आहे की लोकशाहीची जी ताकद आहे ही सामान्य जनतेमध्ये असते आणि सामान्य जनताच ही लोकशाहीची ताकद असते. सामान्य जनता जर बाहेर निघणार नसेल किंवा सामान्य जनता जर मतदान करणार नसेल तर लोकशाहीला बळकटी मिळणार नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे. मग याच्या पुढचा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो की मग मतदान करायचं कोणाला आहे? आतापर्यंत जे आपण बोललेलं आहे ते ठीक आहे, मग आपण तयार झालो, परंतु मतदान करायचं कोणाला? आपल्यासमोर सगळे आपल्याला भ्रष्ट नेतेच पाहायला मिळतात किंवा त्या ठिकाणी धर्मांध असलेले नेते पाहायला मिळतात. मग आपल्याला पर्याय काय आणि आपण जर मतदान केलं तर त्याचा काय फायदा होईल तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही पहा की मतदान आपण कोणाला केलं पाहिजे, तर काही एक सामान्य असे मुद्दे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. क्रायटेरिया हा लावायचा, तुम्ही ज्यावेळेस तुम्ही मतदान करता त्यावेळेस उमेदवाराला तुम्ही हा क्रायटेरिया लावला पाहिजे. पहिला क्रायटेरिया आहे की तो प्रामाणिक असला पाहिजे, कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी तो भ्रष्ट नसावा, हे फार महत्त्वाचं आहे. तो प्रामाणिक असला पाहिजे, जनतेशी प्रामाणिक असला पाहिजे. कारण ज्यावेळेस तो त्या ठिकाणी निवडून जातो त्यावेळेस तो शपथ घेतो आणि शपथ घेत असताना तो काय म्हणतो की मी सगळ्यांना समान वागवेन, मी कुठलाही भ्रष्टाचार करणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी अनागोंदी कारभार करणार नाही, मी सुरळीत कारभार करेन, अशा प्रकारचं त्या ठिकाणी तो शपथ घेतो. पण तरीही तो काय करतो, अशा पद्धतीने वागतो. म्हणून तुम्ही त्याचा बॅकग्राऊंड तपासा, तो प्रामाणिक आहे का, त्यानं कुठला भ्रष्टाचार केलेला आहे का. भ्रष्टाचार केलेला असेल तर अजिबात त्याला मतदान करू नका. भारताचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान जे झालेलं आहे ते भ्रष्टाचारामुळे झालेलं आहे आणि त्यामुळे ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. तो तुम्ही ज्याला मतदान करणार आहात तो भ्रष्ट नसावा. त्यानंतर एक महत्त्वाचं त्याच्यामध्ये जी तपासणी आहे ती आहे की तो धर्मांध नसावा, तो सगळ्यांना समान न्याय देणारा असावा, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा असावा आणि त्यांना तो समानतेची वागणूक देणारा असावा. हे जे आहे हे तुम्ही फार आवर्जून तपासणं गरजेचं आहे, कारण आजची जी परिस्थिती आहे ती अतिशय या ठिकाणी बदललेली आहे आणि या परिस्थितीचं भान तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. हा क्रायटेरिया तुम्ही उमेदवार निवडत असताना लावायचा. त्यानंतर तो जनतेशी एकनिष्ठ असावा. आपण पाहिलेलं आहे की आज ही जी नेते आहेत तुम्हाला आज या पक्षात दिसतात, उद्या त्या पक्षात दिसतात, सायंकाळी तिसऱ्याच पक्षात दिसतात, परंतु ही जी नेते आहेत हे जनतेशी एकनिष्ठ असणं गरजेचं आहे, हे आपण आवर्जून पाहिलं पाहिजे. म्हणून हा एक क्रायटेरिया तुम्ही मतदान करत असताना लावायचा त्याला की बुवा हा जनतेशी एकनिष्ठ आहे का, जनतेचे प्रश्न तो मांडतो का, का स्वतःसाठीच आहे. आपण असं पाहतो की स्वार्थी नेते आहेत, स्वार्थी पुढारी आहेत, त्याच्या पलीकडे तो जात नाही, समाज हित तो पाहत नाही, जनतेचं हित पाहत नाही. म्हणून हा एक क्रायटेरिया तुम्ही लावा. त्यानंतर सामान्यातील सामान्य उमेदवार असला तरी चालेल. याचं कारण असं आहे त्याच्याकडं कुठलेही पैसे नसू द्या, संपत्ती नसू द्या, ते अगदी सामान्य असू द्या, पण तो जर होतकरू असेल, तो जर शिक्षित असेल, तो जर चांगल्या पद्धतीने समाजासाठी काम करणार असेल तर तुम्ही त्याला आवर्जून निवडून द्या. याचा अर्थ काय आहे की या निवडणुकांमध्ये जो भ्रष्टाचार होतो तो भ्रष्टाचार त्या ठिकाणी कमी होईल आणि तुम्ही कधीही त्या ठिकाणी अशा लोकांचा विचार आवर्जून करा, कारण त्याच्यामुळं काय होईल, एक मोठा बदल होईल आणि सामान्य जनतेला सुद्धा वाटेल की आपणही त्या ठिकाणी पुढं जाऊ शकतो किंवा आपणही समाजासाठी काम करू शकतो. समाजामध्ये अनेक असे लोक आहेत, अनेक असे त्या ठिकाणी महिला पुरुष आहेत की जे समाजासाठी काम करत असतात, झटत असतात, वेगवेगळ्या माध्यमातून ते करतात. अशा लोकांना तुम्ही विधानसभेवरती, विधिमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये आवर्जून पाठवा, त्यांना तुम्ही संधी द्या आणि त्यांना तुम्ही त्यांच्याकडून तुम्ही कुठल्याही प्रलोभनाची अपेक्षा करू नका, त्यांना काम करण्याची संधी द्या, ते तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी न्याय मिळवून देतील. म्हणून सामान्य असला तरी चालेल, गरीब असला तरी चालेल, परंतु तो होतकरू असला पाहिजे, तो समाजासाठी झटणारा असला पाहिजे, हे तुम्ही क्रायटेरिया निश्चित लावा. त्यानंतर तो शिक्षित असावा. आता शिक्षणाची अट अशी काही नाही की तो शिक्षित असेल तरच त्याला उभं राहता येईल निवडणुकीसाठी, अशी अट आपल्याकडे नाही, परंतु तो शिक्षित असणं गरजेचं आहे. ते याच्यासाठी की त्याला सारासार बुद्धी त्या ठिकाणी असली पाहिजे, सारासार लोकांचा विचार करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असली पाहिजे, हे तुम्ही आवर्जून त्या ठिकाणी पहा. परंतु यालाही काही अपवाद असू शकतात, म्हणून मग आपण सगळे शिक्षितच पाहायचे का, पण काही जे निरक्षर लोक आहेत ते सुद्धा अत्यंत चांगले असतात, समाजासाठी काम करण्यासाठी ते झटत असतात, अशांचा सुद्धा आपल्याला विचार त्या ठिकाणी करावा लागेल. परंतु त्यांना समस्यांची जाणीव असली पाहिजे. तो भलेही शिक्षित नसेल, तो भलेही कुठल्या शाळेत गेलेला नसेल, परंतु त्याला समाजातील प्रश्नांची जाणीव असली पाहिजे, हे सुद्धा तुम्ही तपासून पहा. म्हणजे शिक्षण हा एक क्रायटेरिया तुमच्याकडे असू द्या, परंतु एखादा शिकलेला नाही परंतु त्याच्यामध्ये क्षमता आहे, त्याच्यामध्ये तो समाजासाठी झटतो, समाजासाठी काम करतो, अशा लोकांना सुद्धा तुम्ही संधी द्या, त्यांना तुम्ही निवडून द्या आणि त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी त्यांना तुम्ही प्रवृत्त करा. तर ही गोष्ट जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही पहा. हे एक जनरल त्या ठिकाणी फ्रेमवर्क मी तुमच्यासमोर मांडत आहे. मतदान करत असताना तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्हाला निश्चितच चांगला उमेदवार या ठिकाणी मिळेल. त्यानंतर याच्यानंतर बघा, मतदान करत असताना काही गोष्टी आपण कटाक्षाने टाळल्या पाहिजे किंवा हे आपण अजिबात करायचं नाही. मतदान करत असताना आपण कधीही धर्म पाहून एखाद्या उमेदवाराला मतदान करायचं नाही, ते आपल्या घटनेविरुद्ध आहे. म्हणून हे आपण या ठिकाणी कटाक्षानं टाळलं पाहिजे. त्यानंतर जात, वंश, संप्रदाय, बोली भाषा हे पाहून सुद्धा आपण कधीही कोणाला मतदान करायचं नाही. आपण या ठिकाणी त्या उमेदवाराची कुवत पाहून, त्याची क्षमता पाहून, त्याच्यामध्ये काम करण्याची असलेली जिद्द पाहून, समाजासाठी झटण्याची जिद्द पाहून त्याला आपल्याला मतदान करायचं. ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. त्यानंतर कधीही आपण पाहायचं नाही स्त्री आहे का पुरुष आहे, जर काम चांगलं करत असेल तर सगळ्यांना तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या. म्हणून लिंग पाहून त्या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं नाही. त्यानंतर आपल्याला तो कोणत्या गटाचा आहे, तो इकडचा आहे का तिकडचा आहे का, मग मी या गटाचा आहे मी त्यालाच करेल असं नाही. आपल्या विचारामध्ये सुद्धा फ्लेक्सिबिलिटी असली पाहिजे. आपणही कधी कधी विचार बदलला पाहिजे. अंधपणानं आपण एखाद्याच्या मागे त्या ठिकाणी उभं राहू नये, म्हणून याचा सुद्धा तुम्ही विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. मग तो या पक्षाचा आहे, मग आमच्या घरामध्ये किंवा आमच्या कुटुंबामध्ये आम्ही याच पक्षाला मानतो, आमच्या घरातले सगळे लोक याच पक्षाला मतदान करतात, परंतु त्यावेळेस तुम्ही विचार करायचा की तो पक्ष किंवा त्या पक्षात असलेले पुढारी हे मागे सांगितलेल्या क्रायटेरियाप्रमाणे आहेत का, तरच तुम्ही त्यांना त्या ठिकाणी मतदान करा, अन्यथा त्याला मतदान करू नका. दुसरा पर्याय त्या ठिकाणी शोधा तुम्ही. त्यानंतर पैसा, संपत्ती हे पाहून कधीही मतदान करू नका. आज आपण असं पाहतो की कोट्यावधीची उलाढाल करण्यासाठी हे नेते मंडळी, हे पुढारी त्या ठिकाणी आज तयार झालेले आहेत. कितीतरी पैशाचा त्या ठिकाणी चुराडा ते या निवडणुकांमध्ये करत असतात. हे अजिबात तुम्ही त्या ठिकाणी पाहून त्यांना मतदान करू नका. त्याचबरोबर घराणेशाही पाहून सुद्धा मतदान करू नका. एखाद्यामध्ये कुवतच नसेल आणि तो विशिष्ट अशा घराण्यातून येत असेल, विशिष्ट अशा कुटुंबातून येत असेल आणि म्हणून तुम्ही त्याला नेता म्हणून मतदान करत असाल तर याच्यामुळं त्या ठिकाणी लोकशाहीचं खूप मोठं नुकसान होत असतं. हे सुद्धा पहा. मग सामान्य लोकांनी कधी यायचं, सामान्य लोकांनी कधी त्या ठिकाणी पुढे यायचं का, त्यांनी नुसते झेंडे घेऊनच या घराण्यांच्या मागे किंवा या नेत्यांच्या मागे, पुढाऱ्यांच्या मागे फिरायचं, हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी मतदान करत असताना टाळा किंवा ह्या पाहून कधीही मतदान करू नका, असं आव्हान या ठिकाणी माझं तुम्हाला आहे. त्यानंतर मग आता पुढचा जो प्रश्न उरतो की मतदार म्हणून मी काय केलं पाहिजे किंवा मी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं आपण प्रलोभनं टाळली पाहिजे. निवडणुका आल्या की ह्या सगळ्या गोष्टी येतात, त्या ठिकाणी पैसा, मद्य इत्यादी अनेक प्रलोभनं त्या ठिकाणी मतदारांना देण्यात येत असतात. परंतु आपल्याला काय करायचं, यावेळी ही सगळी प्रलोभनं टाळायची आहेत आणि याला कुठेही आपण बळी पडायचं नाही आणि आपला जो मतदानाचा हक्क आहे तो आपल्याला बजावायचाच आहे. आपण मतदान त्या ठिकाणी करायचंच आहे, हे आपण या ठिकाणी हक्क न बजावणे ही गोष्ट टाळली पाहिजे. त्यानंतर सुट्टी घेऊन अनेक लोक आहेत, नोकरदार वर्ग, तो म्हणतो माझ्या एकानं काय फरक, एका मतानं काय फरक पडणार आहे, सुट्टी घेऊन घरीच मी आराम करत बसतो. हे अजिबात करू नका, हे टाळा तुम्ही, याच्यामुळं खूप मोठं नुकसान होतं. त्यानंतर सतसत विवेक बुद्धीचा किंवा विचार न करता मतदान करणे आपण टाळलं पाहिजे, की आपल्याला कोणीतरी काहीतरी देते किंवा कोणीतरी सांगते की यालाच मतदान कर म्हणून आपण करायचं, हे सुद्धा आपण टाळलं पाहिजे. आपण विवेक बुद्धीचा वापर केला पाहिजे. आणि आता जनता हुशार झालेली आहे की ती विचार करते. अजून थोडासा त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने विचार करा आणि त्या उमेदवाराला त्या ठिकाणी मत द्या. ते मत देत असताना हा विचार करणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर नकारात्मक ज्या बाबी आहेत, नकारात्मक ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही झटकून टाका, हा दृष्टिकोन तुम्ही काढून टाका, तरच त्या ठिकाणी काय होईल, आपल्या लोकशाहीला बळकटी मिळेल आणि आपण त्या ठिकाणी पुढे जाऊ. तर अशा पद्धतीने ह्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी केल्या पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला मला एवढंच आवाहन करायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही मतदानासाठी जाल त्यावेळेस तुम्ही या सगळ्या गोष्टी तपासून पाहिल्या पाहिजे आणि एक जागरूक मतदार म्हणून आपण आपली भूमिका या लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी वठवली पाहिजे, तरच लोकशाहीला बळकटी मिळेल, आपल्या देशाला बळकटी मिळेल, समाज सुधारेल आणि आपण कुठंतरी पुढे जाऊ. येणाऱ्या पिढ्यासुद्धा त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी चांगलं काम केलं म्हणून आपल्याला ते मानतील किंवा मान देतील, नाहीतर आपल्या हातामध्ये काही राहणार नाही. तर मित्रो, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय आणि तुमची काय भूमिका आहे कृपया कमेंट करून मला खाली कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.